बुलढाणा जिल्ह्यात मौजे जांब येथे प्रवेश उत्सव धूमधडाक्यात साजरा. जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा जांब, जिल्हा बुलढाणा येथे दिनांक 23/6/2025 रोजी शाळेच्या पहिल्याच दिवशी वर्ग पहिलीतील नवगतांचे स्वागत व प्रवेश उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. मुलांचे औक्षण करून व गुलाबपुष्प देऊन स्वागत करण्यात आले. गावातून प्रवेश दिंडी काढण्यात आली. सोबत अध्यक्ष मोहन भाऊ सुसर व उपाध्यक्ष दिगंबर जावळे तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, सरपंच अनिल भाऊ सुसर व ग्रामपंचायतचे सर्व पदाधिकारी व गावातील पालकवर्ग यांनी मोठ्या उत्साहात सहभाग नोंदवला. पहिल्याच दिवशी सर्व मान्यवरांच्या हस्ते सर्व विद्यार्थ्यांना पुस्तके वाटप, गणवेश वाटप व बुटांचे वाटप करण्यात आले. शाळेत रांगोळी काढण्यात आल्या होत्या. वर्ग सजावट करण्यात आली होती. सर्व शाळेत आनंदमय वातावरण होते. शाळेच्या पहिल्याच दिवशी प्रवेश उत्सव मोठ्या धूमधडाक्यात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेचे मुख्याध्यापक श्री भोंडे सर व सर्व शिक्षक वृंदांनी परिश्रम घेतले. अशा पद्धतीने प्रवेश उत्सव साजरा करण्यात आला. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी सादिक शहा, बुलढाणा.